हाय, लाल बटन दाबलाय ना?
हम्म.
देवलात दही हंडीला बांधायला घेऊन जातो. जा पाठिंबा तिकडे जा. तो ही आहे ना, गेटन बिटन असंच बांधून घेऊया.
टाइम भेटला तर बघू संध्याकाळी.
नाही, माटका पण बांधून ठेवूया.
बलिया जेवढी हरी जाव लाव ना.
हम्म. हम्म. चौकाचा पाय सरळ.
ते इथल्या चौकात चल, तसा काही आताच पडताय. ढकललं सोडलं तर पुढे.
काय करायचं आहे?
तर आता विश्रांतीसाठी दम खायला बसलेलो तिथे गावात आलेलो. हा एक इथं आणून ठेवलेला आहे होल. हे झाडी मारायचं काम चालू आहे.
थोडं खाली दगड आहे, हातून लागला खाली. पारो पारो हे पारो जा. भाई खाली काय होता हो हा?
अरे कुठं होईल लई जुना होईल.
काढा फोटो काढा. खाली नेऊया का इथं?
हा इथे या पाहिजे उंच.
हा उंच तिथं घ्या, इथं आपण डांबा टाकू
ते आहेत ना बारक, ते बारक आहेत तिथं.
हा तुम्ही घ्या,
घ्या. हा ऊस इथे घ्या, इथे डांबा टाकू.
जांबा टाकायला लागेल मग.
डांब नाही पाईप आहेत ते.
हा फाईट उभं करू. कुठे इथे घ्या
इथे इथे घ्यावं खाली.
खाली.
हा उंच आहे ना.
खाली काको बसे खाली काको नाही काको.
इकडे घ्या.
घेतला होता ह्याच्यात,
हा हा त्याच्यात घ्या. इथं काढलेला हा आणि त्या खाली.
ह्याच्यात घेतला होता.
हा इथे घ्या, ह्यात घ्या. म्हणजे तिथं एक टाकला ना, इथे एक टाकला ना, मग इथं वाईट ह्याच्यात जाईल. मग तिथं आपण करू एक उभा.
हम्म.
मग नंतर.
हम्म, ओके.
हा हा, सगळी कामं चालली जोरात.
देवळाचं काम चालू आहे ना,
हो, देवळाचं काम चालू आहे.
देवलाचं, लाईटीचं, हंडीचं सगळं
अंडीचं सगळं काम एकत्र.
हो.
एकत्र
आता हा जो पोल आणलाय तो आता हे नेमू करतायत तिथे,
बोल आणला. हे उतरता इथं
तिथे पुरणार आणि वरून लाईट घेणार.
लाईन येणार. वरती मशीन लागले, झाडं तर कापायची.
<laughs> ही सगळी वायर गेली आहे, झाडी वाढली आहे. आणि हे बघा काय अवस्था झाली आहे सगळी. कसं करणार हे साफ, पूर्ण जंगल आहे, झाडी वाढली आहे. आम्ही नेहमी सांगतो गावकी करा, गावकी करा, कोण लक्ष देत नाही. कसं हे एवढं हे ही झाडी कशी तोडणार, ही सगळी वायर गेली आतून. हे लाईटच्या तारीला हे पावसाळ्यात ओलं असताना झाडावर चढ चढावं लागतं, एवढी मेहनत घ्यावी लागते.
वट वट
हो काय तार तार आता मोकळी झालेली आहे.
टाइमपास केला भरपूर.
खूप टाइमपास झाला ना. बघा संतोष दादा आमचा झाडावर चढलाय बघा.
पुढे चला, पुढे चला.
हे सगळं मोकळं केलंय बघा आता ही एवढी झाडी. तर बऱ्यापैकी ह्या तारा मोकळ्या झालेल्या आहेत मंडळी. तरी आता गावकी आमची जवळजवळ संपेल. आता जेवायला चाललो, दुपारनंतर लागले असं आम्ही परत येऊ. तशी सगळी मंडळी देवळाच्या तिकडून जवळ आले.
आसांडे पण घेऊन जातो.
तार मोकळी झाली ना.
अंकुश, तू तोडून वरती त्याच्याबरोबर दौडू नको, वैरा सोडून जा. आणि तो बघ वर एक ताला गेलाय, दोन सुटतील मग एकदम त्या. समजू का? हा ये.
दगड आहे का?
इकडे आहे.
मेण्यासारखा उभा राहिला इथे. काम संपला.
हम्म.
लाईन चालू अंकुश अंकुश काही कामाचा नाही रे, तुळशीतनं जाऊन आलाय ना.
आता ही सगळी मोकळी झाले क्लिअर.
सगळ्या मोकळ्या टाकू.
मग अशी चिपकल्या होत्या.
चाले चाले ठेव, सुकल्यावर येतील.
ए, चालेल ठेवू, चुकल्यावर येतील वर.
तो आता तिथं भोंडगा बाहेर आला तेवढा
त्याला हवी होती हवी.
अरे वर या.
चालू तर होईल लाईन.
हे?
लाईन चालू आहे.
बदिया
हे असा धरून ठेवा, कॅमेरा धरून ठेवा, तो
ए बदिया,
हा <laughs>
एक कुणाला तरी वाढताय त्याला.
दारू प्यायला तर ठेवलेली ठेवली असती ना त्याच्यात.
हा
पडला पडला दिसेल आता कोणतरी म्हणेल पडला बाहेर. एकच दोन जण
अंकुश आता अंकुश दारू पिऊन.
अरे
रिस्की रिस्की ऑपरेशन चाललाय.
हे सावकाश सावकाश, पाय सरेल, पाय सरेल.
मुंबईला सगळे तुम्ही सर्व वरती राहा.
दारू पिऊन कड्यात पडला खाली, रिस्की ऑपरेशन करता.
<laughs>
नाही तोडीन
काय हुंबर तोडलेला आपण, परत फुटला ना तो खालून.
तुला काय त्या हॉलाला किरवी ठेवली ना तुम्ही
उंबर नाही, दहा खरखरे पानाचं झाड आहे, खाज लागते त्याची.
मग हो काय? हा
सर्व
सर्व
खाज लागते त्याची.
मध्ये लागतं आज म्हणजे ते असं ही लागल्यावरती वाटत
खाली आता गेलो हिरव्याला गेलतो कडा आहे तिकडे खाली.
आता बघ ती ती सुटला ना तो.
सगळे सुटल्या लाईनी आता ते झाल्या.
बसले
तिला काय नाही होत, ही दूर आहे. तिला इकडे वर खेचा आहे ही तोडून.
एक आली असती ना.
चल सतीश काढू चल.
चला मग आता काय जेवायला जाऊया.
चला.
जेवून येऊया ना परत.
हम्म. ही अवस्था बघा, परत आता काम बघा, जंगल आहे सगळा जंगल. हे सगळे वा ह्या तारी आहेत, ते सगळं गुंतून गेलेले आहेत. हे बघा. चला तर मंडळी चहा प्यायला या. चहा पिताय काय? <laughs> अरे कोण बोलतच नाही. टी ब्रेक झाला, टी ब्रेक झालाय काय?
टी ब्रेक झाला. चायला या रे, चाय पियाला, बिस्किट खायला.
बिस्किट खा.
काय म्हणतो तू?
तर आमच्याकडे जुन्या जमान्यातल्या पार्लेजी आहे, अजूनही आम्ही ते चालू ठेवलंय.
पार्ला कंपनीत गेलो होतो.
पार्ले खातो. तुम्हाला चहा नको आहे ना?
कुणाला चाय नको.
दारू नको बघा.
काय चाय घ्या, चाय घ्या. हम्म.
दारू बिरू नाही तर.
आलं तर बरं.
चाय कसा त्यांना पलीन पलीन.
नाही, आता अडीच पावणे तीन वाजता जेवलो.
हो.
घ्या.
रसा.
घ्या रसा घ्या.
रस्सा, रस्सा.
जेवण केलं असतं मस्त झाला असता, खिचडी बनवली असती तर.
मस्त आहे. हम्म. बोला.
हो.
हम्म. चला तर मंडळी, आता हे गाव देवळातलं झाडीचं काम, लाईटीचं झाडी मारायचं काम, म्हणजे त्याला गावसाईच एक झाली. महिलांची गा गावसाई तिकडे रस्त्याकडे होती आणि आम्ही पुरुष मंडळी या देवळाच्या साईडला होतो. तरी गावकीचं काम खूप चांगल्या पद्धतीने झालं आणि खूप मोजकीच माणसं असल्यामुळं काम स्लो झालं थोडंसं, पण मशीन आणल्यामुळं काम फटाफट झालं. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात, खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.